लता मंगेशकरसाठी आपण ही फिल्म निवडली होती. ऑब्व्हियसली लता मंगेशकर सगळ्यांना माहिती आहे, त्यांचं मेजर जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते गाण्यांमधलं आहे. ही एक फिल्म अशी आहे की त्याच्यासाठी त्यांनी संगीत दिलं होतं. त्यांनी डिरेक्टली त्यांच्या नावाने नाही दिलं, पण त्यांनी या फिल्मला संगीत दिलं होतं. निर्मिती पण त्यांचीच आहे, त्यांनीच प्रोडक्शन केलेली फिल्म आहे. त्यांना इतर खूप लोकांनी सल्ला दिला की तुम्ही संगीत देऊ नका, तुम्ही गायक आहात तर तुम्ही गायक म्हणूनच कंटिन्यू करा आणि तुमच्या करिअरवर परिणाम होऊ शकतो. आणि जब्बार पटेल तेव्हा महाराष्ट्रात फार गाजणारं नाव होतं नाटकामधलं, साहजिकच आहे. सखाराम बाइंडर आणि घाशीराम कोतवाल याच्यानंतर सामना वगैरे तोपर्यंत त्यांनी फिल्म बनवलेली होती आणि ते ॲक्सिडेंटली या फील्डमध्ये आले होते. त्यांनी खूप आग्रह केला या चित्रपटासाठी संगीत देण्याचा आणि मग त्यांनी त्यांच्या भावाने हा सल्ला दिला की हृदयनाथ मंगेशकरांनी की नाव न घेता तुम्ही दिलं पाहिजे आणि मग त्यात तुम्हाला लता मंगेशकरचं नाव डिरेक्टली तसं कुठं दिसत नाही. बाकी <clears throat> हिस्ट्री लता मंगेशकरची फार सांगण्याची गरज नाही. लता मंगेशकरचा जन्म इंदोरमधला, मध्य प्रदेशमध्ये जे सध्या आहे, 1929चा, 28 सप्टेंबर मला वाटतं काहीतरी आहे, 28 सप्टेंबर 1929 आणि 6 फेब्रुवारीला त्यांचं निधन झालं होतं या वर्षी, मागच्या वर्षी सॉरी. आणि त्यांनी हजारो गाणी गायली. <clears throat> सध्या आकाशवाणीची अशी अवस्था आहे, आकाशवाणीतून सगळ्यात जास्त रॉयल्टी लता मंगेशकर यांना जाते, त्याचं डेली रॉयल्टी जाते. त्याचं कारण की आकाशवाणीचा एकही दिवस असा जात नाही की त्या दिवशी त्यांनी लता मंगेशकरचं गाणं प्ले केलं नाही आणि प्रत्येक गाण्यासाठी आकाशवाणी त्यांना रॉयल्टी देतं, सगळ्यांनाच देतं, त्यांनाच देतं अशातला भाग नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात नंतर नंतर त्यांनी ते बंद केलं. मी उदाहरण म्हणून सांगतोय की कुठल्या म्हणजे त्यांची आर्टिस्ट या अर्थाने किंवा त्यांनी गायलेले गाणे या अर्थाने सगळ्यात जास्त रॉयल्टी आतापर्यंत आकाशवाणीने जी दिली ती लता मंगेशकर यांना दिलेली आहे. सगळ्यात जास्त त्यांचे गाणे आतापर्यंत आकाशवाणीला प्ले झालेले आहे. ऑब्व्हियसली आकाशवाणीला गाण्यांची संख्या जास्त असण्याचं कारण की आकाशवाणी जुनी आहे, FM वगैरे हे आता आलं 1998 पासून वगैरे पुढे आपण FM बघतो, त्याच्या आधीपासून आपण कंटिन्युअसली बघितलं तर आकाशवाणीचं आहे. आता म्युझिक अल्बम वगैरे यूट्यूब किंवा इतर ठिकाणी लॉन्च होतात, रेडिओला वगैरे फिल्म रिलीज व्हायच्या आधी गाणी लावली जातात. आधी तसं कुठलं माध्यम अवेलेबल नव्हतं. टीव्हीला फिल्म रिलीज झाल्यानंतर खूप काही दिवसांनी चित्रहार, रंगोली वगैरे इथं फिल्ममधली गाणी प्ले व्हायची. रेडिओला फिल्ममधली गाणी कॉन्स्टंटली प्ले होत होती. त्याच्यामुळं सगळ्यात जास्त गाण्यांचं रेकॉर्डिंग जे आहे आकाशवाणीकडे ते लता मंगेशकर यांचंच आहे. त्या अंगाने आपण या सगळ्या गोष्टी बघतो. बाकी ओव्हरऑल त्यांची गाणी वगैरे, त्यांना मिळालेले मान सन्मान, भारतरत्नपासून अगदी काय म्हणूया लोकल लेवलच्या स्तरापर्यंतचे. बाकी पण त्यांच्या बाबतीतल्या इतर गोष्टी वगैरे ह्या सगळ्या आपल्याला माहिती आहे, पण त्यांच्याबद्दलची एक ट्रिब्यूट म्हणून आपण ही फिल्म निवडली. त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगितलं की त्यांनी संगीतकार म्हणून कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे, जरी ते अनऑफिशियली असलं तरी त्या अंगाने आपण ही फिल्म निवडली होती त्यांच्यासाठी किंवा त्यांच्या स्मृती म्हणून निवडली होती. फिल्म तुम्ही बघितली, जब्बार पटेल यांची फिल्म आहे. जब्बार पटेल यांची आहे याचं म्हणण्याचं कारण की जब्बार पटेल हे काही फिल्म मेकिंग मधले व्यक्ती नाही आहे, तर ते नाटकातले आहेत आणि <clears throat> तुम्हाला फिल्मवर कंटिन्युअसली नाटकाचा परिणाम दिसतो. तर जब्बार पटेल ॲक्सिडेंटल फिल्म मेकर आहेत जसं मी म्हटलं. रामदास फुटाणे त्यांचं नाटक बघून इतकं प्रभावित झाले आणि मग ते त्यांच्याकडे गेले आणि म्हटले आपल्याला फिल्म बनवायची. जब्बार पटेलांना फिल्मचं काहीच येत नव्हतं, काही माहितीही नव्हतं. आणि मग त्यांनी मग ते म्हटलं मला या मीडियमचं काहीच माहिती नाही, मी कसं काय ना, मी नाटकाचा माणूस आहे. तोपर्यंत त्यांची नाटकं फार पॉप्युलर झालेली होती. तेव्हाच्या नाटकात, तेव्हाच्या त्यांच्या काळातल्या नाटकांनी फार मोठं काय म्हणूया आपण सोशल ट्रान्सफॉर्मेशन किंवा <clears throat> खूप गोष्टी त्या काळात घडत होत्या. त्यांची नाटकंच इतकी बंडखोर प्रवृत्तीची होती. बेसिकली ती तेंडुलकरांची होती, पटेलांची नव्हती. त्यांनी ती सादर केलेली होती तशा अर्थाने. आणि मग ते म्हटले की ठीक आहे, मला नवीन मीडियम आहे, मी एक्सपेरिमेंट करून बघतो, म्हणून त्यांनी सुरुवात केली. त्याच्यामुळे तुम्हाला फिल्म बघताना नाटकाचा प्रभाव कायम दिसतो. फिल्ममध्ये एक प्रिन्सिपल असतो फोर्थ वॉल म्हणून, ब्रेकिंग the fourth wall. तीन भिंतीच कायम फिल्ममध्ये दिसत असतात, चौथी भिंत कधीच दिसत नसते. तुम्ही कधीही फिल्म बघत असाल तर ती चौथी भिंत आहे असं म्हणून फिल्म बनवली जाते. ती चौथी भिंत जी असते ती कॅमेऱ्याची असते, साईड, कॅमेऱ्याची साईड, ती कधीच ब्रेक होणं अपेक्षित नाही. म्हणजे कॅरेक्टरनी कॅमेऱ्याच्या लेन्समध्ये बघणं अपेक्षित नसतं कधीच. त्यांनी ती चौथी भिंत ब्रेक होते, त्याला breaking the fourth wall principle म्हणतात सिनेमाच्या भाषेत. इथं तुम्हाला ती ब्रेक झालेली दिसते. तुम्हाला पहिल्यांदाच दोन कॅरेक्टर येतात, ते डायरेक्ट कॅमेऱ्यात बघून बोलतात, प्रेक्षकांशी डिरेक्टली संवाद साधतात. तर ते नाटकातून आलेलं आहे. ऑब्व्हियसली जब्बार पटेल नाटकातले गृहस्थ होते. दुसरा एक भाग फिल्मचा असतो की ती प्रेक्षकाला स्वतःच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघता येते, त्याच्या त्याच्या एका पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघता येते. डिरेक्टर ऑब्व्हियसली त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बनवतो आणि मुख्य पात्र जे असतं त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी प्रेक्षक बघत असतो. त्याला होयरिझम म्हणतात. होयरिझम म्हणजे दुसऱ्याच्या आयुष्यात डोकावून बघणं. तर फिल्म ही होयरिस्टिक आर्ट आहे, ती तुम्हाला कोणाच्या तरी आयुष्यात डोकावून बघायला संधी देते. आणि पटेलांनी ते स्ट्रक्चर मोडलं, त्यांनी इथं होयरिझम मोडलं, कारण की जेव्हा तुम्ही त्या मेन कॅरेक्टरच्या आयुष्यात बघायला लागता तेव्हा ती दोन जण येतात आणि तुमच्याशी बोलतात. तो जो टेम्पो असतो होयरिझमचा तो ब्रेक होतो. म्हणजे बेसिक प्रिन्सिपल जे होतं फिल्मचं, film as a voyeurism art, voyeuristic art, ते पटेलांनी पाळलं नाही. त्याचं कारणच त्यांनी तसं दिलं होतं की मी एक्सपेरिमेंट करतोय.
एक्सपेरिमेंटल फिल्म मेकर, मी काही शिकलेला फिल्म मेकर नाही आणि त्याच्यामुळे ते स्ट्रक्चर तसं दिसतं आपल्याला, डिस्टर्बिंग पण वाटतं ते की ते मधामधातच ती दोन लोक येतात आणि आपला स्टोरीतला जो फ्लो चालू आहे तो डिस्टर्ब करतात. तर त्यांनी मुद्दामून केलेलं होतं. त्यांचं म्हणणं होतं की ते नाटकातले आहेत बेसिकली, तर ते त्यांनी स्ट्रक्चर इकडे वापरलं. ते म्हटले की हे मीडियम मला असं नाही वापरायचं, मला ते व्होयरिस्टिक म्हणून वापरायचं नाही, मला ते ब्रेक करायचंय, म्हणून त्यांनी ते कॅरेक्टरची रचना तशी केली. आणि म्युझिकचा वापर खूप केलेला आहे. ती म्युझिकल फिल्म आहे, त्या अंगानेच त्यांनी लता मंगेशकर यांना खूप पाठपुरावा केला होता. 116 मिनिटाची फिल्म आहे, तर त्यात जवळपास 40 मिनिटं म्युझिक आहे. तुम्हाला जाणवत नाही तसं की 40 मिनिटं म्युझिक आहे 116 मिनिटातलं. 2 तासाच्या फिल्ममधलं जवळपास पाऊण तास सगळं म्युझिकच आहे. विषय मात्र त्याचा फार कॉम्प्लिकेटेड आहे, जो स्टोरी बघून विषय कळत नाही लवकर, किंवा स्टोरी चाललंय काय हेच लवकर कळत नाही. बऱ्याचशा लोकांना अंदाजच नसेल आला की हे काय चाललंय, बरोबर. फार कॉम्प्लिकेटेड आहे ती, तुम्हाला लक्षात पण येणार एवढं सगळं काय चाललंय. दोन कॉन्फ्लिक्ट आहेत स्टोरीमध्ये, हे पण पटेलांचा एक हे आहे. आधीच्या दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. नॉर्मली एका फिल्मला एक कॉन्फ्लिक्ट असतो, ही फिल्मची भाषा तुम्हाला एकदम लक्षात नाही येणार. एक कॉन्फ्लिक्ट असतो म्हणजे एक जो मेन कॅरेक्टर असतो त्याला एक प्रॉब्लेम असतो, एक कॉन्फ्लिक्ट असतो, संघर्ष करायचा असतो त्याला तो कॉन्फ्लिक्ट सोडवण्यासाठी. ती तर दोन आहेत. पहिला कॉन्फ्लिक्ट तो मॅन व्हर्सेस डिझायर, पुरुष आणि त्याची लैंगिक प्रवृत्ती. आणि दुसरा जो कॉन्फ्लिक्ट आहे त्या पुरुषाची लैंगिक प्रवृत्तीसाठी म्हणून सोशल स्ट्रक्चर कसं डिफाईन केलेलं आहे. आणि मग त्याचं नाव आहे नाग्या, नाग, साप. साप हा मेल डिझायरचं प्रतीक आहे आणि म्हणून त्याचं नाव नाग्या आहे. आणि तो ते अचीव करण्याचा प्रयत्न करतो. त्याचा बाप त्याला राणीमाशीची गोष्ट सांगतो, तिथे राणीमाशी व्हर्जिनिटीचं प्रतीक आहे आणि त्याला ती हवी, आणि ते त्याचं पुरुष तो आणि त्याची ती सेक्शुअल डिझायर, म्हणून तो पर्वत जो आहे तो तुम्हाला पुरुषी लिंगाच्या स्वरूपात दिसतो आणि तो त्याला अचीव करायचा. आणि तिथं कोण आहे तर राणीमाशीचं पोळ आहे. आणि ते राणीमाशी अशी असते मधमाशीच्या याच्यात, ती राणीमाशी दुसऱ्या माशांना तयार करते, ती मेली की ती पोळं संपतं आणि ती व्हर्जिनिटी संपते चिंदीची, ती संपते. तशी ती गोष्ट आहे. आता फार सेक्शुअल गोष्ट आहे खरं तर ती. ओपनली मी बऱ्याचशा गोष्टी त्याच्याबद्दल सांगू शकणार नाही, कारण गोष्टच तशी, बरोबर. तुम्ही बघितली तर ती इतकी सरळ गोष्ट नाहीच आहे, तुम्ही जी बघितली ती गोष्ट ती नाहीच आहे तशी. ओके. आणि ते इथं महादेव होता आधी, मग इथली लोकल कल्चर काय होती, महादेवाच का लिंगोबा का म्हणतात त्याला, डोंगरावरच का येतो, तुम्हाला सगळी देवस्थानं मेजरली डोंगरावरच दिसतील, ते डोंगरावरच का आहेत, त्याला लिंगोबा का म्हणतात, महादेव का येतो, मोठा देव शंकर नाव आहे त्याचं, ओके, भगत म्हणजे कोण, हे सगळे रेफरन्स जे आहेत त्यातले समाजव्यवस्था कशी उभी राहिली आणि त्याच्यात विवाह संस्थेचा रोल कसा होता. आणि मग तो नाग्याच्या लग्नाच्या निमित्ताने दिसतो. चिंदी, तिचं ऑलरेडी आधी लग्न झालंय आणि तिचा डिवोर्स झालाय आणि दुसरं लग्न ती करते, त्यामुळे तिला उष्टी म्हटलं जातं. युनी सुचितेचे जे प्रश्न आहेत, विवाह संस्था युनी सुचितेच्या आजूबाजूला उभी राहिलेली दिसते, त्याचा रेफरन्स आहे. ठाकर जमातीमध्ये ती नव्हती. युनी सुचिता केव्हा आली तर इथं आर्यन आल्यानंतर आली आणि इथल्या लोकल कल्चरशी जेव्हा त्यांचा संकर झाला त्याच्यातून हे मिक्सचर पुढे तयार झालं. म्हणजे हे इतकं लांबपासून ते महादेवापासूनची ती गोष्ट आहे, तशी ती चालत आलेली, म्हणून ती डिवोर्स दाखवली आणि ती दुसरं लग्न करते, जे इतर कल्चरमध्ये होत नाही. इथली जी मूळ कल्चर आहे आदिवासींची असेल, ठाकरे असेल वगैरे, ठाकर त्या अर्थाने येतात मूळ कल्चर या अर्थाने, आणि त्यांच्यात युनी सुचिता नाहीये. जरी ते उष्टी म्हणत असले तिला तरी ते तिचं लग्न लावतात पुन्हा आणि इतर गोष्टी आहेत, आणि त्या अंगाने तो सगळा रेफरन्सेस दिसतो. सो <clears throat> तशी फार कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे. आणि तुम्हाला सोप्या भाषेत मी सांगतो, आपल्या ग्रामीण भागात पोरग उनाडक्या करायला लागली की त्याचं लग्न लावून देतात, बरोबर? तो रेफरन्स येतो की पोरग वयात येतं, ते उपद्व्याप करायला लागतं आणि मग त्याला कंट्रोल करण्यासाठी काय केलं जातं, लग्न लावलं जातं. इथे एक्झॅक्टली सेम गोष्ट घडते. तो नाग्या म्हणतो की माझा ढोलमधला इंटरेस्ट कमी झाला, त्याचा बाप लगेच ओळखतो की हे पोरग वयात आलं, तो त्याच्यावर जबाबदारी टाकतो आणि त्याला तो त्याचा जो इंटरेस्ट आहे तो मात्र राणी माशीत आहे, बरोबर? आणि ती त्याला अचीव झाली की त्याचा तो इंटरेस्ट संपून जातो. मग तो पुन्हा ढोलाकडे येतो. म्हणून शेवटी जेव्हा तुम्ही बघता तो त्या राणी माशीचं पवळं तोडतो, तर तो खाली येऊन खूप ढोल वाजवतो, त्याला आता तिच्याशी घेणदेण नाहीये त्या चिंदीशी, आधी जे होतं. सो मेल वर्सेस डिझायर आणि मेल वर्सेस सोसायटी. आणि ते एकदा लग्न झाली की मग त्याच्यावरती सोसायटीची बंधनं येतात, बाकी सगळी विवाह संस्थेच्या आजूबाजूच्या सर्कलमधून जी येतात ती. सो असं दोन लेवलला तो त्याचा जो कॉन्फ्लिक्ट आहे तो कायम सुरू राहतो. दुसरं जब्बार पटेलांचं एक वैशिष्ट्य की त्यांच्या नाटकातली, चित्रपटातली स्त्री पात्र जी असतात ती फार स्ट्रॉंग असतात, ती स्वतःचे निर्णय स्वतः घेतात आणि फार स्ट्रॉंग असतात आणि ते बऱ्यापैकी ट्रॅडिशनल सिस्टीमला धरून राहत नाही. इथं पण तुम्ही ती जी स्त्री बघता, 1977ला फिल्म रिलीज झाली, या अंगण जर तुम्ही बघितलं तर ती स्वतः डिवोर्स घेते, ती तिच्या काय म्हणूया आपण, ती तिच्या जगण्याचे सगळे निर्णय घेते, ती स्वतः कमवते, मेहनत करते. तुम्ही कुठल्याही जब्बार पटेलांच्या फिल्ममध्ये बघितलं तर त्यांचे वुमन कॅरेक्टर्स फार स्ट्रॉंग असतात. एवढे वुमन कॅरेक्टर्स तुम्हाला इतर ठिकाणी बघायला मिळणार नाही. बाकी अजून भरपूर गोष्टी आहेत. खरं तर फार इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो तुम्हाला.
मेल गेज नावाचा एक प्रकार असतो फिल्ममध्ये. फिमेल गेज आणि मेल गेज असे दोन प्रकार असतात. हिंदी फिल्म ज्या असतात ह्या कायम फिमेल गेजचा वापर करतात, म्हणजे स्त्री अशी मेकअप वगैरे करून नटून थटून पुरुषाला दिसण्यासाठी दाखवली जाते. यांनी 1977ला मेल गेज वापरला, पुरुष बघायचा, आणि हा मेल गेज पहिल्यांदा शाहरुख खाननी वापरला हिंदी फिल्ममध्ये. तो कधी तर 96च्या नंतर. आणि जब्बार पटेलांनी हा प्रकार कधी केला? 77ला. म्हणजे इतकं <laughs> पण ते तेव्हा लक्षात नाही आलं कोणाच्या, किंवा कोणालाही लक्षात पण घेता आलं नाही की ते त्यांनी तसं का दाखवलं मेल गेज शरीर, नाग्या काय उघडा का दाखवला. ती नाग्याला बघते, नाग्या तिला बघत नाही. तुम्ही कुठल्याही हिंदी चित्रपटाची फिल्म बघा, स्टोरी बघा, हिरो हिरोईनला बघतो, हिरोईन हिरोच्या बॉडीला नाही बघत, हिरो हिरोईनच्या बॉडीला बघतो, त्याला फिमेल गेज म्हणतात. इथं उलट होतं, जेव्हा पहिल्यांदा ती नाग्याला बघते तो वाजवत असतो, तर त्याच्या छाती इथून कॅमेरा वर जातो छातीपर्यंत, आणि मग ती त्याला बघून हे करते, अंगात माझ्या भिनला ये ढोलिया, ते गाणं येतं नंतर. तर तो मेल गेज आणि तेव्हा वापरला. आणि हे आधीच्या कल्चरमध्ये होतं आणि आता ते एक्झॅक्टली अपोजिट आहे, बरोबर. त्या अंगाने ते ठाकर आहे. त्याच्यावर गोनी दांडेकरांच्या कादंबरीचा प्रभाव खूप आहे या फिल्मच्या थीमवर. ठाकरवाडी नावाची गोनी दांडेकरांची कादंबरी होती, त्यातले खूप रेफरन्सेस या फिल्ममध्ये आलेले आहेत. तर ते त्या अंगाने आलेले आहेत, मेल गेज वगैरे त्या याच्यात पण आहे, ठाकरवाडी पण मध्ये पण आहे. आणि त्याच्यात त्यांनी ती basic Thakarwadi in the sense इथली लोकल कल्चर काय होती आणि कशी होती हे एक्सप्लेन केलेले आहे. इथली विवाह संस्था कशी होती, इतर लोक इथं आल्यानंतर इथली विवाह संस्था कशी बदलली, तर दोन्हीच्या संकरातून गोष्टी कोणत्या झाल्या, हे सगळे रेफरन्सेस त्याच्यात आहेत. आणि तो लिंगोबाचा डोंगर तुम्हाला कॉन्स्टंटली दिसतो, वेगवेगळ्या फ्रेममध्ये कायम तो दिसत राहतो. सुरुवातीला दिसतो तेव्हा फार एक इंटरेस्टिंग शॉट आहे, तो डोंगर दिसतो आणि वर तिथं चंद्र आहे. आपण उष्णकटिबंधीय प्रदेशात राहतो आणि <clears throat> चंद्र अमावस्या आणि पौर्णिमा अशा दोन अवस्था असतात चंद्राच्या, आणि त्याच्यानुसार पृथ्वीवरची वातावरणातली बदल होत राहतात. अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर भरती ओहोटी सुरू राहते समुद्राची. त्याचा चंद्राच्या आणि पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाचा एकमेकाशी जो संबंध आहे तो माणसाच्या शरीराशी आहे. ओके, ते जे सायकल आहे 30 दिवसाचं चंद्राचं, अमावस्या टू पौर्णिमा, पौर्णिमा टू अमावस्या, ते 30 दिवसाचं आहे आणि ते स्त्रीचं सायकल आहे 30 दिवसाचं. आणि ते पौर्णिमेच्या उष्णकटिबंधामध्ये पौर्णिमेच्या रात्री डिझायरचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे आपल्याकडे उन्हाळ्यात लग्न होतात, त्याचा रेफरन्स येतो. म्हणून तिथं चंद्र दाखवलाय आणि तो लिंगोबा आहे, म्हणून आपण हिवाळ्यात आणि पावसाळ्यात लग्न करत नाही, कारण आपण उष्ण. इतका मोठा रेफरन्स सेक्शुअल आहे त्याला.
पण ते आपण तशी फिल्म बघण्याची आपल्याला सवय नाहीये. ती एक फ्रेम फक्त तुम्हाला एवढी मोठी कल्चरल हिस्ट्री सांगते की आपण उन्हाळ्यात लग्न का करतो शेतकरी लोक, तर त्याचं कारण ते. आणि चैत्र पौर्णिमेच्या आसपास लग्न तिथीच्या विधी जास्त असते, ती मार्च एप्रिल मध्ये येते, त्या काळात शेतकरी फ्री असतो, सेक्शुअल डिझायर जास्त असतात आणि मग अट्रॅक्शनचं प्रमाण जास्त असू शकतं, ज्यांनी रिप्रोडक्शन वाढून सोसायटी मेंटेन राहील. हा सगळा त्याच्या पाठीमागचा लिंक आहे. आणि मग तर चंद्र गायब होतो आणि त्याची डिझायर वाढत जाते नाग्याची, तशी ती स्टोरी. मग त्याचा बाप मरतो तेव्हा मागं दिसतो तो, त्याचा बाप येतोपर्यंत तो वेगळ्या रेफरन्सने दिसतो, त्याचा बाप मेल्यावर तो वेगळ्या रेफरन्सने दिसतो मागचा डोंगर, आणि तो क्लोज होत जातो जसं जसं त्याचं लग्न होतं. आधी तो जेवढा दुरून दिसतोय, प्रत्येक पुढच्या फ्रेमला तो क्लोज होत गेलाय डोंगर, आणि मग सगळ्यात शेवटी तुम्ही त्या डोंगरावर जाता. सो तो पॉइंट अचीव झाला सेक्शुअलिटीचा, आणि मग गोष्टी खाली येत आहेत, म्हणजे त्या पॉइंट पासून खाली येत आहेत, ज्याला नॉर्मली त्या भाषेत क्लायमॅक्स म्हटलं जातं. ओके, फिल्म मधला क्लायमॅक्स हा शब्द पण सेक्शुअल लँग्वेज मधूनच आलेला आहे. त्याला क्लायमॅक्स त्याच्यामुळे म्हणतात की तो हायेस्ट पॉइंट, आणि तिथून एकदा गोष्ट खाली आली की त्यातला इंटरेस्ट संपतो त्याचा, आणि मग पुन्हा कुठं येतो, त्या ढोलाकडे येतो. मी आधीच सांगितलं की ती फिल्म बऱ्यापैकी सेक्शुअल या अर्थानेच आहे, फक्त ते आपण कशी लक्षात घेतो त्याच्यावर डिपेंड आहे. आणि खूप गोष्टी जास्त ओपनली नाही सांगता येणार. तुम्ही पुन्हा बघितली तर तुम्हाला मी मेन मेन रेफरन्सेस फक्त सांगितले की काय आहे, तुम्ही पुन्हा बघून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊ शकता. तुम्हाला सोपं जाईल जर तुम्ही ठाकरवाडी वाचली गोनी दांडेकरांची किंवा बाकी गोष्टी. मग बाकी तो बामणाचा एक रेफरन्स आहे, तो तेवढ्या पुरता आहे की ॲडम अँड ईव्हची गोष्ट तुम्हाला माहिती असेल. तिने सफरचंद खाल्लं टेम्पटेशन या अर्थाने, आणि सीन झाला म्हणून ते खाली आले. बायबलमधली गोष्ट आहे ना, माणसाची उत्पत्ती ॲडम अँड ईव्ह पासून झाली, ती वर होते, सफरचंदाची बाग होती, मग तिला टेम्पटेशन झालं, जसं सीतेला हरणाचं झालं, सगळ्या गोष्टी सेम आहे, त्यात काय फरक नाहीये, फक्त रिप्रेझेंटेशन वेगळे, कुठं हरिण आहे, कुठं सफरचंद आहे, कुठे इतर कुठला फळ आहे वगैरे वगैरे. टेम्पटेशन तेच आहे, आणि ते टेम्पटेशन सीन ठरवलंय धर्माने, सेक्शुअल टेम्पटेशन या अर्थाने. आणि मग त्या सीन पासून त्याचा बाप त्याला वाचवत असतो, आणि म्हणून तो त्याला पुण्यवान बनावा या अर्थाने गोष्टी करायला भाग पडतो, आणि मग त्या अंगाने त्याला पुण्यवान बनायचं असतं, म्हणून त्याचा कायम प्रयत्न चालू असतो की पुण्यवान बनायचं, आणि तो पुण्यवान बनला तर त्याला ती राणीमाशी भेटेल, असं ते स्ट्रक्चर आहे पूर्ण. आणि ते त्याची जर्नी तशी होत नाही नाग्याची. आणि मग आपण गोष्टी कशा झाल्या हे बघतो. थोडंसं बाकी अजून गोष्टी लक्षात घेतल्या तर तुम्हाला अजून डिटेलिंगमध्ये बऱ्याचशा गोष्टी लक्षात येईल. तुम्ही तो पर्वताचा शॉट जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा गोष्ट कोणत्या टप्प्यावर बदलते हे जरी काउंट केलं सिक्वेन्समध्ये तरी तुम्हाला भरपूर गोष्ट कळेल, कारण तो असं कोइन्सिडेंटली येत नाही. कोणत्या कोणत्या वेळेस पर्वताचा शॉट येतो हे पण तुम्ही पर्टिक्युलरली बघितलं. तुम्ही एकाच फ्रेममध्ये एका फ्रेममध्ये एका पॉइंटला ती चिंधी आणि तो पर्वत आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळतं की ती प्रेग्नंट झाली. सो ते कनेक्शन आहे, ती आहे पुढं, त्याच्या मागं तिच्या मागं तो पर्वत आहे साईड बाय साईड, आणि मग ती बाजूला येते आणि तो झाकला जातो पर्वत, आणि त्याच्यानंतर पुढच्या सीनमध्ये रिव्हील होतं की ती प्रेग्नंट आहे. हे गोष्टी त्यांनी व्यवस्थित रचलेल्या आहेत तशा, फक्त ते आपल्याला पॉईंट टू पॉईंट लक्षात घेतल्या तर तुम्हाला ते सर्कल कसं आहे हे इतर अंगाने लक्षात येऊ शकेल. बाकी अनेक गोष्टी आहेत, सगळेच रेफरन्सेस आपल्याला बघण्याची गरज नाही, तेवढा आपल्याकडे वेळही नसतो बऱ्यापैकी. बेसिकली आपण फिल्म जी बघितली ती लता मंगेशकर यांची आठवण म्हणून घेतली. रेग्युलर लता मंगेशकर सगळ्यांनाच माहिती आहे म्हणून आपण थोडंसं त्यांनी संगीत दिलेलं आणि दरवर्षी आपण एक मराठी फिल्म सिलेक्ट करण्याचा प्रयत्न करतो, तर ही त्या कॅटेगरीमध्ये बसली. ॲटलिस्ट दिल दोस्ती दुनियादारी दाखवण्यापेक्षा तरी बरं आहे म्हणून आपण ती निवडली. म्हणजे ती आपल्या फ्रेंडशिपच्या कॅटेगरीत बसली असती, पण ती आपल्या फेस्टिवलच्या उद्देशांमध्ये बसत नाही. तेव्हा ही दोन्ही उद्देशांनी झाली आपली की लता मंगेशकरची आठवण म्हणून पण एक फिल्म पण चांगली आहे, म्युझिकल चांगली आहे आणि वेगळा भाग की लता मंगेशकरनी त्याला म्युझिक दिले, त्यांनी डिफाईन केलेलं म्युझिक आहे, गायलेलं आहे स्वतः. त्यांची सगळी फॅमिलीच या फिल्मच्या प्रोडक्शनमध्ये तुम्हाला दिसते. ओके, उषा मंगेशकर दिसतात, लता मंगेशकर दिसतात, हृदयनाथ मंगेशकर दिसतात, इनडायरेक्टली पूर्ण मंगेशकर फॅमिली या फिल्मशी जोडल्या गेलेली तुम्हाला दिसते. आणि मग त्या अंगाने थोडीशी त्यांची आठवण त्या निमित्ताने फेब्रुवारीमध्ये आपण आहोत, त्यासाठी आपण ही फिल्म घेतली. सेम कॅटेगरीमध्ये आपण उद्या सकाळी पेले ही फिल्म बघणार आहोत. पेले तुम्हाला माहिती असतील, फुटबॉलर होते आणि त्यांनी फुटबॉलचा गेम पूर्णच बदलून टाकला आणि तो त्यांनी कुठल्या अर्थाने बदलला ह्या अंगाने ते महत्त्वाचं होतं. आणि ते मागच्या वर्षात वारले 2022 मध्ये, आणि त्यांच्या स्मृतीसाठी आपण उद्या सकाळी, ती आपल्या कॉम्पिटिशन थीममधली नाही आहे, आपण फिल्म मेकिंग रिलेटेडच व्यक्तीच्या बाबतीत ट्रिब्यूट घेतो, पण आपण एक्सेप्शनल लेवलला पेलेंसाठी तो ट्रिब्यूट घेतलाय. त्याचं पण कारण हेच आहे की पेले एक एक्सेप्शनल व्यक्ती होते आणि ती फिल्म पण चांगली आहे, फिल्म म्हणून बघायला पण चांगली आहे, जी स्पोर्ट्स खऱ्या अर्थाने काय असतं हे तुम्हाला दाखवतं. आणि ते पेलेंना कळालं होतं की स्पोर्ट्स म्हणजे नेमकं काय, त्या अंगाने आपण ती फिल्म उद्या घेतलेली आहे. सो उद्या सकाळी 9 वाजता आपण बघूया.